नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. सिद्धेश्वर देवालयासाठी मुख्य गाभाऱ्यातील सिद्धेश्वरांचे सिंहासन बेळगाव कुमठा येथून आणलेली मेघडंबरी केली प्रस्थापित. लातूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाच्या मुख्य गाभाऱ्यातील श्री सिद्धेश्वरांचे सिंहासन कर्नाटक राज्यातील बेळगाव कुमठा येथील वासुदेव शांबा यांनी त्यांच्या कलेतून सागवानापासून बनवलेली मेघडंबरी प्रस्थापित केली. काल सोमवार रात्री महाआरती दरम्यान मेघडंबरीत प्रस्थापित श्री सिद्धेश्वरांचे विलोभनीय स्वरूप पाहण्यासाठी दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.